महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी गुरुवारी मुख्यमंत्री eknath shinde यांची वर्षा या शासकीय निवासस्थानी भेट घेतली. ठाकरे आणि शिंदे यांची या महिन्यातील ही दुसरी भेट आहे. यापूर्वी दोन डिसेंबरला हे दोन्ही नेते एकमेकांना भेटले होते. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदे आणि raj thackeray यांच्या भेटीगाठी वाढल्याने राजकीय वर्तुळात वेगवेगळे तर्क लढवण्यात आले. त्यातच शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि आमदार sanjay shirsat यांनी शिवसेना मनसे एकत्र येण्याबाबत मोठं विधान केलं आहे. फेब्रुवारी महिन्यात हे दोन्ही नेते एकत्र येऊ शकतात, असा दावाच sanjay shirsat यांनी केला आहे. मनसेने स्वतंत्र किंवा महायुतीसोबत निवडणूक लढवली तर लोकसभेचे गणित कसे असेल, याचा अभ्यास महायुतीकडून केला जात आहे. मात्र लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात raj thackeray यांनी आपले पत्ते खुले केलेले नाहीत. त्यामुळे मनसेच्या भूमिकेविषयी संभ्रम कायम आहे. मात्र sanjay shirsat यांच्या विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.